नमस्कार मित्रांनो, या चोवीस तासातील लेटेस्ट अपडेट आहेत. अ, आपली सिलेक्शन लिस्ट की जी चार तारखेला आलेली होती तर ती कॅन्सल झालेली आहे आणि आता आज सहा ऑक्टोंबर रोजी एक नवीन मेरिट आपली सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. आता यामध्ये तुम्ही जर का समजा सी ई टी सेलला जर लॉग इन केलं तर तुम्हाला सहज दिसेल की जी आपली सिलेक्शन लिस्ट आहे चार तारखेची तर ती रिवाइज्ड झालेली आहे. या ठिकाणी नोटीस नंबर वनमध्ये तुम्हाला हे दि दिसू शकतं की ही रिवाईज झालेली सिलेक्शन लिस्ट आहे. आता जर समजा या लिस्टवर आपण क्लिक केलं तर डाउनलोड झाल्याच्यानंतर यामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत तर ते नेमकं आपल्याला कसं कळेल, तर यासाठी तर तुम्हाला ही सिलेक्शन लिस्ट ओपन करून बघावी लागेल. आणि आता जर आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स यात जर बघितले तर जॉईनिंगसाठी एक दिवस वाढवून देण्यात आलेला आहे. म्हणजे थोडक्यात आता जॉईनिंग जे आहे तर ते दहा दहा दोन हजार चोवीसपर्यंत करायला चालणार. अगोदर हे नऊ तारखेपर्यंत चालणार होतं, पण आता एक दिवस यामध्ये वाढवून मिळालेला आहे. आता ज- या सिलेक्शन लिस्टमध्ये नेमके काय चेंजेस झाले तर हे प्रत्यक्ष विद्यार्थी ज्यावेळेस त्यांचं नाव सर्च करतील तर त्याच वेळेस त्यांना कळणार आहे, कारण लिस्ट खूप मोठी आहे, जवळपास आठशे तीन पेजेसचं हे पी डी एफ आहे आणि यामध्ये स्टेट कोटाचं ही लिस्ट आहे. आणि आता जर समजा तुम्हाला या लिस्टनुसार जर कॉलेज मिळालेलं असेल तर नक्कीच तुम्ही आता कॉलेजसोबत संपर्क साधा. जर कॉलेजवाले कॉल उचलत नसतील तर कॉलेजमध्ये जा, अ, कॉलेजमध्ये जाऊन सगळी चौकशी करा. सोबत तुम्ही चेकबुक न्या, स्थानिक ब्रँचमधून तुम्ही डी डी काढू शकता. जी ब्रँच ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे तर ती ब्रँच तिथं त्या भागामध्ये कुठेतरी असेलच, जवळपासच्या एरियामध्ये असेल. तुमच्यासोबत जर चेकबुक असलं तर सहज डी डी निघतो. तर त्यामुळं कॉलेजवाले जर कॉल रिसीव्ह करत नसतील तर तिकडे जाणं फायद्याचं ठरू शकतं. ज्यांना अगोदर कॉलेज मिळालेलं आहे तर त्यांनी अगोदर ते कॅन्सल करण्यासाठी जावं लागतं त्यांना, कारण ते ऑटोमॅटिकली कॅन्सल झालेलं आहे. फक्त तुम्हाला तिथं डॉक्युमेंट्स आणि जो डी डी सबमिट केलेला आहे तर तो आणायसाठी जावं लागतं. तुमचं अगोदरचं कॉलेज जे आहे तर ते जर चेंज झालेलं असेल तर ते कॅन्सल झालेलं आहे, परत तुम्ही तिथं ॲडमिशन आता सध्या करू शकणार नाही. तर त्यामुळं आता नवीन कॉलेजला जाणं खूप गरजेचं आहे. तुमच्या नावासमोर जर चॉईस not available असं आलेलं असेल तर तुम्हाला सध्या काहीही करायचं काम नाही, तुम्हाला फक्त पुढच्या राऊंडचा वेट करायचा, तिसऱ्या राऊंडचा. आता बघा, जर तुमच्या नावासमोर जर समजा नो चेंज आलेला असेल, अगोदरचं कॉलेज आहे आणि नो चेंज आहे, तरीसुद्धा तुम्हाला काहीच करायचं काम नाही, कारण तुमचं कॉलेज बदललेलंच नाही. तर त्यामुळे तुम्ही तिसऱ्या राऊंडचा नव्यानं एकदा चॉईस फिलिंग करू शकता.